Shree Samrajya News.
एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी महाविकास आघाडी असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या माध्यमातून आम्ही करण्यात यशस्वी होत असल्याचं आम्हाला एक अत्यंत मोठं समाधान आहे. आणि निश्चितपणे या बदलापूर शहरामध्ये अगोदरची जी परिस्थिती होती, मग ती पक्षाची परिस्थिती असो किंवा या ठिकाणी उमेदवारांनी ज्यावेळेला सुरुवात केली त्यावेळेला त्यांची जी अपेक्षा होती या बदलापूर शहरामधून जे मतदान पडेल त्या अपेक्षांच्या पलीकडे जाऊन एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी दिसून येत आहे. आणि यामध्ये सर्व मी किंवा माझ्याबरोबर असणारे आमचे पक्षाचे कार्यकर्ते या सर्वांचं या ठिकाणी फार मोठं योगदान आहे. परंतु हे सर्व करत असताना एक आपला व्यथित अंतःकरणाने मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की एक पक्षाच्या अंतर्गत प्रदेश पातळीवरचे काही पदाधिकारी जे बदलापूर शहरात राहतात हे सातत्याने कुरघोड्यांचं राजकारण करतायत, सातत्याने गडबाजीचं राजकारण करतायत, सातत्याने माझ्यावरती वैयक्तिक स्वरूपाचे आरोप करतायत आणि एक खोटे अफवा पसरवणं, पत्रकारांमध्ये खोट्या बातम्या पसरवून त्यांच्यामध्ये एक हा संभ्रम निर्माण करणं अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. काही दिवसापूर्वी अशाच एका संभ्रमातून एका पत्रकाराने चुकीचे प्रश्न विचारले, त्यातून देखील काही एक थोडा चुकीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं होतं. पण अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्याला ह्या त्यांनी स्वतः सांगितलं त्या पत्रकाराने की मला अशी चुकीची बातमी प्रदेश पातळीवरच्या बदलापूर शहरातल्या यांनी दिलेली आहे, त्या पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे, हे त्यांनी स्पष्ट सांगितलं. आणि त्यामुळे दिसून आलेलं की गेल्या काही दिवसामध्ये सातत्याने कुरघोड्यांचं गडबाजीचं राजकारण करायचं आणि बदलापूर शहरातील वातावरण कलुषित करायचं अशा प्रकारची परिस्थिती आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं बघा, हे आता मी काही राजीनामा या ठिकाणी मी देणार आहे समोर तुम्हाला, आता मी आधीच सांगतो, परंतु हे काही कुठे उमेदवाराचं नुकसान हो किंवा पक्षाचं नुकसान हो अशी माझी भूमिका नाही. परंतु हे सातत्याने हे ज्या कुरघोडीचं राजकारण आहे याला मी कंटाळलो आणि व्यथित झालो आहे. त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा मी शहराध्यक्ष पदाचा या ठिकाणी राजीनामा देत आहे, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगतोय. आणि हे लक्षात घ्या, यामुळे पक्षाचं नुकसान होईल किंवा उमेदवाराच्या विजयावरती परिणाम होईल अशा प्रकारची माझी बिलकुल म्हणजे भावना नाही. एक चांगल्या प्रकारे मी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करीन, परंतु आता यापुढे हा शहराध्यक्ष पदावर काम करणं हे मला शक्य नाही. कारण जर बघा विरोधकांनी जर आपल्या विरुद्ध काही कारस्थानं केली ना तर आपण समजू शकतो, पण पक्षातले प्रदेश पातळीवरचे प्रतिनिधी आहे, पदाधिकारी आहेत आणि तेच जर कुरघोड्या करतायत, माझ्यावर वैयक्तिक स्वरूपाचे आरोप करतायत, याच्यामुळे माझ्या स्वतःच्या मनस्थितीवरती परिणाम होतो, माझ्या कुटुंबावर परिणाम होतोय. आणि मला असं म्हणायचं जर विरोधकांनी केलं ना तर हरकत नाही, कारण आम्ही ते सहन करण्याची ताकद आणि क्षमता आम्ही ठेवतो. पण जेव्हा पक्षातले लोक करतात ना ते सहन करण्यासारखं नसतं, त्यामुळे मी व्यथित झालो. मी आज या ठिकाणी पक्षाचा शहर अध्यक्ष पदाचा या ठिकाणी राजीनामा देतोय आणि मी तो आता तुमच्यासमोरच मी आता व्हॉट्सअपवरती जयंत पाटील साहेब आदरणीय प्रदेशाध्यक्ष त्यांना, आव्हाड साहेबांना आणि जिल्हाध्यक्षांना या ठिकाणी पाठवणार आहे आणि भिवंडी लोकसभेचे प्रभारी आहेत, उमेदवार आहेत बाळ्यामामा म्हात्रे यांना पाठवणार आहे. त्यामुळे आज या क्षणी मी आपलं ह्याच कारणाकरता ही पत्रकार परिषद आहे की माझा राजीनामा आहे, पण पक्षाचं काम मी करेन आणि बाळ्यामामा विजयी होतील आणि खासदार होतील अशी माझी भावना राहील.
सर, काय नाव आहे पदाधिकाऱ्यांचं त्या?
जितेंद्र आव्हाडांबरोबर काल तुमची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये काही तोडगा निघाला नाही का?
नाही, तोडग्याचा प्रश्न नाही. ते बघा कसं आहे माहिती आहे का, आता पक्षाचा नाईलाज असतो बऱ्याचदा कधी कधी. त्यांनी मला सांगितलं की दुर्लक्ष करा, दुर्लक्ष करता येईल ना, पण दुर्लक्ष केल्यानंतर सुद्धा जर कुरघोड्या होत आहेत, वैयक्तिक सर्वचे आरोप होत आहेत आणि काय आपण रांगोळी काढतो, चित्र काढतो, हे ना पसरवण्याचं काम करतात ते लहान मुलांचं. आता काय माहिती आहे का बघा, ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष आपण अनेकदा करतो. आता गेले अनेक दिवस म्हणजे हे निवडणुकीच्या आधीपासून चालू आहे की आपण एखादं कार्य आपण करायला घेतलं की त्या कार्याचा कसा विचका होईल ते परिपूर्ण प्रयत्न करतात आणि आपण हे प्रयत्न सातत्याने ते आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. आव्हाड साहेबांना काल मी सांगितलं, म्हटलं साहेब ते असा असा त्रास चालू आहे, त्यांना अरे शैलेश दुर्लक्ष करा. किती दुर्लक्ष करणार ना?
तुमच्या या राजीनाम्यामुळे थेट परिणाम किती म्हटलं तरी ते उमेदवारावर होणार आहे आणि त्याच्या मताधिक्यावर होणार आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता? का 7 दिवस असताना देखील तुम्ही आयत्या वेळेस तुम्ही याच्यातून माघार घेतला.
नाही नाही, मी म्हणून पंकज, आपण मित्र आहात आमचे पत्रकार, आम्ही सर्व, मी नेहमी माझ्या भावना आणि तुम्हाला कल्पना आहे, मी सातत्याने खाजगीमध्ये ही गोष्ट बोलली होतो, परंतु लक्षात घ्या की परिणाम व्हावा ह्यासाठी मी नाही करते, परंतु आता मला माझी मनस्थिती बिघडलेली आहे आणि सातत्याने स्वतःची मनस्थिती बिघडून कामावर परिणाम होतो. मग जर कामावर परिणाम होणार असेल, आपल्यानंतर नीट काम होणार नसेल तर मग आपण बाजूला झालेलं बरं. कारण काय पक्षाचं नुकसान व्हावं किंवा आदरणीय आमचे बाळ्यामामा म्हात्रे खासदार होऊन त्यांच्या काही होण्यामध्ये मिठाचा खडा पडावा असं मला अजिबात मला वाटत नाही. ते खासदार होतीलही आणि त्याच्यावर अजिबात परिणाम व्हावा असं मला वाटत नाही. परंतु मला माझी मनस्थिती वैयक्तिकरित्या बिघडलेली आहे. माझ्यावर वैयक्तिक दोषारोप करणे, माझ्या प्रत्येक कामात कुरघोड्या करणे, गटबाजी करणे, अडचणी आणणे, वादविवाद उपस्थित करणे, जिथे जिथे जे जे काही आम्ही कार्य करतो ना त्या त्या कार्यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम हे दोन माणसं करत असतात. तुम्ही नाव विचारू नका,
सर, काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं नाव काय आणि
तुम्ही
सर, नाव?
त्यांची त्यांची तक्रार तुम्ही वरच्या पातळीवर केलेले आहात का?
नाव विचारू नका, त्यांना पण माहिती आहे. हां, नाही मी सांगितलंय, मी आता म्हटलं आव्हाड साहेबांना
तुमच्यासोबत कोणी कार्यकारिणीचे किंवा महिला आघाडी किंवा युथ असे कोणी राजीनामा देत
नाही नाही अजिबात नाही. मी अजून कार्यकर्त्यांना सांगितलं नाही, ते आता आले, मी त्यांना म्हणलं फक्त आपलं भेटायचं आहे आणि कोणी राजीनामा वगैरे काय द्यायचं नाही, मी सगळ्यांना सांगेन. मी फक्त शहराध्यक्ष पदाचा राजीनामा देतोय आणि सर्व कार्यकर्त्यांनी पूर्वीसारखं काम आपलं चालू ठेवायचं आहे.
तुमची पुढची भूमिका काय राहील?
पुढची भूमिका एकच आहे, पक्षाचं काम चालू राहील, परंतु हां आम्ही निश्चितपणे त्यांचं काम करू, पण एक कार्यकर्ता म्हणून काम करू.
प्रचार करणार आहात तुम्ही बाळामामांचा?
अजिबात मला आता शहराध्यक्ष पदाचं मला आता माहिती आहे का माझी मनस्थिती बिघड, कारण काय माहिती आहे का काही लोकांना जर सहन होत नसेल ना मी शहराध्यक्ष पदावर काम करणं, हा त्यांना जर काही करायचं असेल, त्यांना असं वाटत असेल की त्यांच्यामुळे विजयी होतील आणि आपण करू शकतो आणि माझ्यामुळे जर त्यांचा काय अडथळा त्यांना वाटत असेल तर त्यांनी करावा. कारण मी सातत्याने दोन माणसांचं नाव घेतोय, दोन, तुम्हाला माहिती आहे ना, उगाच विचारू नका मला, का माहिती त्यांनाही माहिती आहे. आणि हे ना सतत सतत चालू आहे प्रयत्न, आणि त्यामुळे हे मी अतिशय दुःखी आहे. मी अजिबात आता त्यामुळे सहन करू शकत नाही.
ते दोन नाव जनतेला कळू द्या, ते दोन नाव जनतेला कळू द्या, त्यासाठी तुम्ही सांगा.
साहेब बघा, लक्षात घ्या, मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, मला तेवढं तरी मी भान ठेवतो.
सर, आता पुढची राजकीय वाटचाल कशी असणार?
नाही, राजकीय वाटचाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हीच वाटचाल आहे. अजिबात माझ्या मनात दुसरी कुठली शंका किंवा काय असं किंतु परंतु नाही. परंतु शहराध्यक्ष पदावर काम करताना मात्र मी आता व्यथित झालेलो आहे, कारण माझ्या प्रत्येक कामात मी गेले 8 महिन्यापासून शहराध्यक्ष, माझ्या पहिल्या दिवसापासून प्रत्येक कामात अडथळा आणण्याचं काम या दोन माणसांनी केलं आहे. काम यशस्वी झाले. मी अजून मला धमक आहे की कोणी किती अडथळे आणले तर मी यशस्वी करेन, पण हे कितपत करायचं? प्रत्येक वेळी प्रत्येक चांगल्या कामामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम जे लोक करत असतील ना, तर आता ते सहनशक्तीच्या पलीकडे जातात. आणि काय माहिती आहे का, याच्यामुळे स्वतःची मनस्थिती बिघडते आणि कुटुंबाची बिघडते. म्हणजे ते काय माहिती आहे, घरापर्यंत काहीतरी पोहोचण्याचे प्रयत्न, खोटे नाटे आरोप, वाटेल त्या गोष्टी. मी शहराध्यक्ष होताना या लोकांनी प्रयत्न केला होता होऊ नये म्हणून, अतिशय खालच्या दर्जाचं राजकारण करून माझ्या बदनामीचं काम केलं होतं. आणि या पुढील काळात आहे ना, आता पण मला म्हणाले 20 तारखेनंतर आता बघून घेऊ. आता काय 20 तारखेनंतर बघून घेणार? ठीक आहे, जर त्यांची इच्छा असेल ना किंवा कोणाला तरी बघा कसं आहे, एखाद्याची फार जर इच्छा असेल ना किंवा मी शहराध्यक्षपदावर असू नये, तर मग अजिबात मला असं वाटत नाही की मी तिथे चिटकून राहावं. कोणाला करत त्यांनी करावं आणि कोणाच्या कामात मी अडचण आणणार नाही. पण मला आता आम्ही व्यथित झालो आहे. आणि
तुम्हाला होणाऱ्या त्रासाची कल्पना तुम्ही तुमच्या वरिष्ठांना दिलेली का, उमेदवाराला दिलेली का?
हो, मी आव्हाड साहेबांना सातत्याने सांगितलं, मी उमेदवारांना सांगितलंय, त्यांनी मला असं सांगितलं की दुर्लक्ष करा. आता दुर्लक्ष कसं करणार हा मला प्रश्न आहे, मला सुचलं नाही दुर्लक्ष करा तर कसं दुर्लक्ष करायचं? कारण एखादं कार्य आपण करतो ना, आता बघा रॅली आणली ना आपण, तर त्या रॅलीला पण स्वतः येऊन आरती ओवाळून गेले मामांना, उद्घाटन केलं. आणि ते लोक पत्रकारांना सांगतात की आम्ही नाही आहे म्हणे, आम्ही निष्ठावान कार्यकर्ते रॅलीत नाही म्हणून प्रश्न विचारा. तो बिचारा एक नवीन पत्रकार आहे, तो विचारून पण गेला. काय होतं त्याने मग विनाकारण वाद निर्माण होतात ना. आणि पत्रकार तुम्ही सगळे आमचे मित्र आहेत, काय एखादा ज्युनियर पत्रकार असतो पण
आपण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजीनाम्याची भूमिका घेतलेली आहे. जर वरिष्ठ पातळीवरून परिस्थिती पाहता जर आपली समजूत काढण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही राजीनामा मागे घ्या की काय भूमिका असेल?
अहो काय मी जर तर कसं सांगू, काय तर भविष्य मला नाही सांगता येणार, पण मी या क्षणी व्यथित आहे आणि अतिशय माझ्या भावना स्पष्ट आहेत की राजीनामा. मी आता उद्याचं कसं सांगू, ते मला काय सांगतील, मी काय सांगेन, आता काय काय घडतील तर तुम्हाला बोलू ना साहेब. आपण काय असं झालं तर आपण निर्णय घेऊ किंवा काय करायचं काय नाही पुढे. तुम्ही सर्व मित्र आहात.
ठीक आहे.
ओके.